मृत्यू हे अटळ सत्य असलं तरी तो कुणाला कधी कुठे कसा गाठेल हे कुणालाही सांगता येणार नाही. कोल्हापुरात अशीच दुर्दैवी घटना घडली. भरधाव कंटेनरनं समोरून येणाऱ्या दुचाकीला धडक दिली आणि त्या धडकेत महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. कसबा बावडा शिये मार्गावर ही घटना घडली आहे. रस्त्याच्या मधोमध असलेला विद्युत खांब या अपघाताला कारणीभूत ठरल्याचं बोललं जात आहे. तो खांब चुकवण्याच्या नादात चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ही घटना घडली. एका खांबाचं मोल विद्यार्थ्याच्या जीवापेक्षा अधिक आहे का, हा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. आता या घटनेनंतर तरी संबंधित प्रशासनाला जाग यावी, त्यांनी या घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी उपाययोजना करावी हीच अपेक्षा. मंडळी, ही दृश्य पाहिल्यानंतर आपल्या काळजाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. धावत्या कारवर चक्क बॉम्ब टाकण्यात आलाय. मंडळी, ही घटना उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमधली आहे. यावेळी मोटरसायकलवर आलेल्या दोन गुंडांनी कारवर बॉम्ब टाकलाय. यामध्ये दोन जण गंभीर जखमी झालेत आणि बॉम्ब फेकल्यानंतर गाडीतील लोक पळून गेले. तर जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून या घटनेतील आरोपींचा शोध सुरू झालेला आहे. पण गुंडांकडून अशा पद्धतीनं धावत्या कारवर बॉम्ब टाकला जातो, कायद्याच्या चिंधड्या उडवल्या जातात. योगींच्या प्रयागराज शहरातला नागरिक सुरक्षित आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. त्यामुळे या गुंडांना चांगलाच धडा शिकवण्याची मागणी स्थानिकांकडून करण्यात आली आहे. प्रशासन हे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी असतं, पण प्रशासनाचं आपल्या परिसरात दुर्लक्ष होत असेल तर किंवा प्रशासन निष्काळजीपणा करत असेल तर, प्रशासनामुळे नागरिकांच्या समस्या वाढणारच असतील तर काय फायदा? छत्तीसगडच्या रायपूरमधील ही घटना आहे. घराबाहेर एक लहान मुलगा खेळत होता. आता लहानच मूल ते, त्याला काय कळतं? खेळता खेळता तो पालिकेनं खोदलेल्या खड्ड्यात पडला. तो खड्डा इतका खोल होता की मुलगा पूर्णपणे बुडाला. नशिबानं एका दुचाकीस्वारानं हे सगळं पाहिलं आणि लगेच मुलाला बाहेर काढलं. सुदैवानं मुलाचा जीव वाचला, पण पालिकेचा हा निष्काळजीपणा समोर आलेला आहे. त्यामुळे पालिकेनं आता तरी जागं व्हावं अशी अपेक्षा स्थानिक व्यक्त करतायत.
मंडळी, मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटना दिवसेंदिवस वाढतानाच दिसतात. अशीच एक घटना आता समोर आली आहे. दृश्य आहेत कर्नाटकच्या हुबळीमधली. या व्हिडिओमधील हा नराधम पहा. दाराजवळ असलेल्या एका चिमुकलीजवळ तो गेला, तिच्यासोबत गैरकृत्य केलं. तेवढ्यावरच थांबला नाही, तिला दाराजवळून आपल्या जवळ ओढून घेतलं आणि तिला घेऊन निघून गेला. मंडळी, यानंतर जे घडतं ते काळजाला धस्स करणार आहे. पुढची दृश्य कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाली नाहीयेत, पण हा नराधम 5 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न करतोय. एवढ्यावरच तो थांबत नाही, तर या निष्पाप चिमुकलीची त्यानं गळा दाबून हत्या केली आहे. या संपूर्ण घटनेनंतर आरोपीला पोलिसांनी अटक करण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा त्याची पोलिसांची चकमक झाली. आरोपीच्या पायावर आणि पाठीत गोळ्या झाडण्यात आलेल्या आहेत, त्याचा मृत्यू झालाय. दिवसाढवळ्या दुकानदारावर हल्ला होतो, सगळे पाहत राहतात, दुकानात असलेले पळून जातात आणि बघता बघता दुकानाची तोडफोड होते, सामानाचं नुकसान होतं आणि काही वेळात सगळा खेळ होतो. मंडळी, तुमच्या समोर अशा काही घटना घडल्याचं तुम्ही बघितलं असेल, कारण अशा घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. हा व्हिडिओ बघा. काही गुंड दुकानात शिरले आणि दुकानाची तोडफोड केली. ही तोडफोड झालेली आहे आणि तामिळनाडूतल्या तंजावूर इथल्या एका बेकरीच्या दुकानातली ही दृश्य आहेत. गुंडांनी तोडफोड करत बेकरी मालकाला जीवे मारण्याची धमकी दिली. गुंडांना कायद्याचा धाक राहिला नाही हे वारंवार यावरून स्पष्ट होतंय. मंडळी, काही दिवसांआधी म्यानमारमध्ये मोठा भूकंप झाला होता. म्यानमारच्या भूकंपाची दृश्य सुद्धा सगळीकडे व्हायरल झाली होती आणि ही आपत्ती ताजी असतानाच आता दक्षिण कॅलिफोर्नियामध्ये सुद्धा जोरदार भूकंप झाल्याची माहिती समोर आली आहे. 5.2 रिश्टर स्केल इतकी तीव्रता असणाऱ्या या भूकंपाच्या वेळी बसलेले हादरे एका CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. ही दृश्य बघून आपल्याला या भूकंपाच्या तीव्रतेचा अंदाज येऊ शकतो. भूकंपाच्या धक्क्यांमुळे अक्षरशः हा कॅमेरा सुद्धा थरथरलाय. भूकंपादरम्यान जमिनीला भिंतींना बसलेले हादरे या व्हिडिओमध्ये अगदी स्पष्टपणे दिसत आहेत. हादऱ्यांमुळे कॅमेराची जागा आणि दिशा दोन्ही बदलल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. या भूकंपात अजून तरी जीवितहानी झाली नाही असं वृत्त समोर येत आहे. चोरट्यांच्या हातचलाखीला तोड नाही. आपल्या कामात कसं परफेक्ट असावं हे या चोरट्याकडून शिकण्यासारखं आहे. आपलं रोजचंच काम असल्यासारखं या चोरानं बाईक लंपास केली. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमधली ही घटना आहे. भर दिवसा वर्दळीच्या ठिकाणी हा चोरटा आला. त्यानं आजूबाजूला बघितलं, परिस्थितीचा अंदाज घेतला आणि चावी लावून बाईकला किक मारली आणि भुर्र झाला. वाहन चोरीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होतीये आणि इतक्या सहजतेत जर चोरी होत असेल तर कायदा सुव्यवस्थेचा धाक उरला की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय.
आता ही दृश्य बघा, एखाद्या चित्रपटाला लाजवेल असा हा ड्रामा आहे. यावेळी एका महिलेनं 4 सेकंदात 7 वेळा या तरुणाच्या कानशिलात लगावली आहे. मंडळी, ही घटना आहे उत्तर प्रदेशच्या हापूडच्या चिजारसी टोल प्लाझावरची. यावेळी हापूडच्या चिजारसी टोल प्लाझावर एक महिला टोल कर्मचाऱ्याशी वादावादी करत थेट टोल बूथमध्ये घुसली आणि 4 सेकंदात महिलेनं कर्मचाऱ्याच्या 7 वेळा कानशिलात लगावली आहे. टोल वसुलीवरून वाद निर्माण झाला, त्या वादाचं रूपांतर चक्क हाणामारीत झाल्याची माहिती आहे. मात्र यावेळी पोलिसांनी मध्यस्थी केली, दोघांनाही समज देत कान टोचल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे प्लाझा टोल नाक्यावरील सुरक्षा आणि शिस्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढतायत. आजकाल तर सोन्या चांदीसह चोरटे ATM machine सुद्धा उचलून नेतात. चोरी करण्यासाठी चोरटे इतके सरसावलेत की त्यांना पोलिसांचा धाक राहिला नाहीये. रायगडच्या कर्जतमधील दहिवली गावातली ही दृश्य आहेत. एका इमारतीमध्ये मध्यरात्री चोरटे दबक्या पावलांनी आले. आधी एक चोरटा आला, त्यानंतर दुसरा आणि मग तिसराही मागून आलाय. तिघांच्या हातात दरवाजाचं कुलूप फोडण्यासाठी काही ना काही सामान आहे. तिघ जण एक एक दरवाजा तोडण्यासाठी जात आहेत, मात्र त्यांचा चोरीचा प्रयत्न फसतो. दरवाजाचा आवाज येताच घरातले जागे होतात आणि चोरटे तिथून पसार झाले. या परिसरामध्ये चोरीच्या घटना सातत्यानं होत असल्यानं चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिक करतायत.